दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, तुम्हा सर्वांचे श्री स्वामी भक्ती या चॅनलमध्ये स्वागत. सर्वांना श्री swamisamarth. आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आषाढी एकादशी दिवशी आपल्याला कोणत्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, पारायण का करायचे आहे, पारायण केल्याने काय आपल्याला प्राप्त होते याविषयीची सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याआधी आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी आहे. ज्यांना महिन्याच्या ज्या एकादशी आहेत त्या करायला नाही जमल्या तर ही एकादशी आपण आवर्जून करू शकतो. म्हणजेच आपल्याला ही एकादशीचा उपवास केल्यानंतर 12 महिन्याच्या 12 एकादशी केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. आता या एकादशी दिवशी आपल्याला एका ग्रंथाचे पारायण करायचे आहे, तर तो दिंडोरी प्रणीत संक्षिप्त भागवत या ग्रंथाचे आपल्याला आपल्या घरामध्ये पारायण करायचे आहे. पारायण आपण देवघरासमोर बसून करू शकतो. पारायण तुम्ही एकादशी दिवशीच करायचं आहे. हे पारायण आपण एका बैठकीमध्ये करायचं आहे. पण ज्यांना शक्य नाही, मुलं लहान आहेत किंवा जॉब करताय, घरामध्ये जॉईंट फॅमिली आहे, इतका वेळ बसणं शक्य नाही, त्यांनी 2 बैठकीमध्ये पारायण करायला काही हरकत नाही. हे पारायण तुम्ही देवघरासमोर बसून करायचं आहे. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे आणि मग आपल्याला संक्षिप्त भागवत वाचायचं आहे. आता संक्षिप्त भागवत हा अतिशय छोटा ग्रंथ आहे. यामध्ये 14 अध्याय आहेत आणि याचे आपल्याला पूर्ण पठण करायचं आहे. जर एका बैठकीमध्ये होत असेल तर शक्यतो एका बैठकीमध्ये याचे पारायण करायचं आहे. अर्थातच त्या दिवशी उपवास असतो, त्यामुळे कोणता असा नियम यासाठी नाही, कारण त्या दिवशी आपला सर्वांचाच उपवास असतो आणि आपण फराळच करत असतो. यामुळे या ग्रंथाचे पारायण करताना कोणत्या अशा नियम अटी अशा कोणत्याच नाही आहेत. तुम्ही हे दिवसभरामध्ये एकादशी दिवशी दिवसभरामध्ये कधीही याचे पारायण करू शकता. आता हे पारायण करायचं आहे. हे पारायण करत असताना उपवास असलाच पाहिजे का, असं काही नाही. जर तुमचे हेल्थ इश्यू असतील आणि तुम्हाला जर उपवास जमत नसेल तर तुम्ही देखील हे पारायण करू शकता. ज्यांचा उपवास आहे ते देखील हे पारायण करू शकतात. आता हे पारायण केल्याने काय प्राप्त होते, हे पारायण का करायचं आहे, तर बघा, आपल्याला काही ठिकाणी सांगितलं जातं की तुमच्या घराला पितृदोष आहे आणि या पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी आपण हे पारायण आवर्जून आपल्या घरामध्ये करायचं आहे. हे पारायण केल्याने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होते, त्यांना मुक्ती मिळते. जी काही त्यांच्या इच्छा आहेत यातून त्यांची मुक्तता होते आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत यातून देखील आपल्याला देखील मुक्तता मिळते. आपण आपल्या पूर्वजांचं कुठंतरी देणं लागत असतो, त्यांचं ऋण फेडायचं असतं आणि हे ऋण फेडण्यासाठी संक्षिप्त भागवत या ग्रंथाचे पारायण हे करून पहा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. कारण पितृदोष जर असेल तर संक्षिप्त भागवत या ग्रंथाचे एकादशी दिवशी आपण पारायण करायचे असते. त्यात ही सर्वात मोठी एकादशी आहे आषाढी एकादशी. या दिवशी आवर्जून आपण या ग्रंथाचे आपल्या घरामध्ये पठण करा. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ऐकला, श्रवण केला तरी काही हरकत नाही, पण शक्यतो आपल्या घरामध्ये या ग्रंथाचे वाचन आपल्या आवाजामध्ये मोठ्याने झाले तर त्याचा लाभ अधिक होतो. अशी ही आपण एकादशी दिवशी ही छोटीशी सेवा करून आपल्या पितरांना देखील यातून मुक्तता मिळेल आणि आपण आपल्या पितरांचे जे काही देणं लागतो यातून आपल्याला देखील समाधान प्राप्त होईल आणि आपल्या पितरांना नक्कीच सद्गती प्राप्त होईल. जे काही आपल्या मागे कटकटी आहेत किंवा घरामध्ये संतती प्राप्ती होत नसेल, त्याचबरोबर एखादं काम हाताशी आलेलं आहे पण ते तिथून निघून जातं, आपल्याला वाटतं हे काम होईल पण तिथं ते काम अडतं आणि ते काम होत नाही, अशा वेळेला नक्कीच आपल्याला पितृदोष असतो आणि यासाठी आपल्याला हे पारायण अवश्य आपल्या घरामध्ये करायचं आहे. आणि जरी आपल्या घराला पितृदोष नसेल तरी देखील आपले जे काही पितृ आहेत त्या पितरांसाठी आपल्याला या ग्रंथाचे पारायण अवश्य आपल्या घरामध्ये करायचे आहे. यामुळे नक्कीच आपले पितृ देखील आपल्यावर खुश होतील, समाधान मिळेल आणि त्यांच्या आत्म्याला सद्गती आणि मुक्तता मिळेल. अशा पद्धतीने आपण या ग्रंथाचे अवश्य आपल्या घरामध्ये पठण करा आणि नक्कीच त्याचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट नक्की करा. श्री swamisamarth.